अनगर येथील अप्पर तहसील कार्यालयावरून डीपीडीसी बैठकीत आमदार आणि शिवसेना जिल्हाप्रमुखात शाब्दिक चकमक. मोहोळ तालुक्यातील अनगर येथील अप्पर तहसील कार्यालय मुद्द्यावरून नियोजन समितीच्या बैठकीत शाब्दिक चकमक झाली आहे. अनगर येथील अप्पर तहसील कार्यालयास विरोध करणारे शिवसेना जिल्हाप्रमुख आणि मोहोळचे आमदार यांच्यात वादावादी झाली आहे. अनगर येथे होणारे अप्पर तहसील कार्यालय हे सुविधायुक्त नसून नागरिकांना अडचण ठरणारे आहे, असे मत शिवसेना जिल्हाप्रमुख चरणराज चौरे यांनी मांडताच त्याला आक्षेप घेत मोहोळचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार यशवंत माने एकेरी भाषा वापरताच त्याला शिवसेनेचे दुसरे जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांनी जोरदार प्रतिउत्तर दिल्याने शाब्दिक चकमक उडाली आहे. या घटनेवर पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी पडदा टाकण्याचा प्रयत्न केला.
नियोजन समितीचे मीटिंग होती. त्या ठिकाणी सर्व खासदार, पालकमंत्री, जिल्हाधिकारी, सर्व नियोजन समिती सदस्य सर्वजण उपस्थित होते. त्या ठिकाणी आज जो हा मोहोळ तालुक्यातील विषय आज 8 दिवस झाला त्या ठिकाणी गाजत आहे, त्या विषय DPDCचा नाही हे मला सुद्धा अज्ञात होतं. परंतु एका आमच्या नियोजन समितीच्या सदस्यांनी त्या ठिकाणी एक विषय मांडला असताना चंद्रकांत दादा म्हणले की मुख्यमंत्री जे आदेश देतील, मुख्यमंत्री ज्या ह्याच्यावर सही करतील तोच आदेश असतो, असा चंद्रकांत दादा म्हणल्यामुळं मी त्या मीटिंगमध्ये तो विषय घेण्याची मला वेळ आली. खरंच या ठिकाणी सांगायचं झालं तर यशवंत माने यांनी मोहोळ तालुक्यावर इंदापूरमधून येऊन फार मोठा अन्याय केलेला आहे. कारण का तर आज मोहोळ ते पंढरपूर रोडवर पालखी महामार्गावर असणारी 8 गावं, पुणे ते सोलापूर हवेवर असणारी जवळजवळ 12 गावं आणि नरखेड भागातील ह्या साईडची 14-15 गावं, ह्या सर्वसामान्य जनतेवर अतिशय मोठा अत्याचार, अन्याय यशवंत मानेने केला आहे. खरं सांगायचं झालं तर ह्या त्यांचे जे अनगर हे अपर तहसील कार्यालय झालेलं आहे मंजूर, ते पूर्ण चुकीच्या पद्धतीने झालेलं आहे. 12 दिवसाच्या प्रशासकीय सगळ्या यंत्रणेमध्ये 12 दिवसामध्ये, फक्त 12 दिवसामध्ये आज महाराष्ट्रामध्ये 58 ठिकाणी अप्पर तहसील कार्यालयाची मागणी असताना 12 दिवसामध्ये फक्त ह्या प्रशासकीय सगळी बाबी, आयुक्त असतील, त्यांचा अर्ज असेल, 2-2 दिवसाच्या प्रक्रियेमध्ये जिल्हाधिकारी असतील, परत तहसीलदार साहेब असतील, प्रांत साहेब असतील, 2-2 दिवसाच्या फरकामध्ये हे पूर्ण प्रोसिजर झालेले आहे.
ती प्रोसिजर अनलिगली पूर्णपणे झालेली आहे. त्या प्रोसिजरमध्ये दावण्यात आलेलं आहे की अनगर हे मध्यवर्ती ठिकाण आहे. अनगर हे आम्ही ह्या नकाशामध्ये प्रत्येक ठिकाणी दावलं. CM साहेबांना, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना दावलं. त्यांच्या तात्काळ लक्षात आलं की ही भौगोलिक परिस्थिती पाहता अनगर हे अप्पर तहसील कार्यालय एका साईडला जातं आहे आणि ह्या सर्वसामान्य लोकांच्या अडचणी येतात.
साहेब, आजच्या ह्याच्यामध्ये काय गोंधळ झाला होता? काय
प्रकार काय झाला ते सांगा.
आजच्या मीटिंगमध्ये मी त्या ठिकाणी चंद्रकांत दादा दादा पाटील यांना मी हा विषय सांगत होतो की आमच्या मोहोळ तालुक्यावर झालेला अन्याय आहे. येण्या जाण्यासाठी रस्ता असताना मोहोळ तालुक्याचे आमदार यशवंततात्या माने यांनी हस्तक्षेप केला मध्ये आणि मध्ये बोलल्यामुळं त्यांचं माझं या ठिकाणी क्रॉस झालं की तुम्ही अन्याय केला आहे, तुमचा निषेध करतो. म्हणून ह्या सभागृहाच्या समोर सर्व आमचे सदस्य असतील, आमच्या शिवसेना पक्षाचे पदाधिकारी असतील, यांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही त्यांचा निषेध केला आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिलेल्या रिमार्कला काही किंमत नाही असं अधिकारी म्हटल्यामुळं या ठिकाणी हा गोंधळ झालेला आहे. आणि CM साहेबांनी आम्हाला ह्या ठिकाणी, तुम्ही कॅमेरा लावा, ह्या ठिकाणी आम्हाला रिमार्क दिलेला आहे, पूर्णमध्ये स्थगिती दिलेली आहे आणि स्थगिती देऊन तिथं परत सर्वे करून त्या ठिकाणी मुख्यमंत्री कार्यालयाला हा प्रस्ताव सादर करावा असे सूचना दिलेल्या असताना या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या सहीला काय किंमत नाही अशा पद्धतीनं आम्हाला ह्या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्व जिल्हा अधिकारी असतील व सर्व प्रशासकीय असतील यांनी आम्हाला धारेस धरलं आणि त्यांचा आदेश पाहिजे असं सांगितलं. मुख्यमंत्री यांनी जिल्हाधिकाऱ्यांना कॉल करून देखील सांगितलेलं आहे या ठिकाणी की तुम्ही सर्व गोष्टी जागेवर थांबवा आणि परत या ठिकाणी फेर सर्वे करा आणि ज्या ठिकाणी लोकांना STची सोय असेल, हवेवरचं गाव असेल किंवा लोकांना येण्या जाण्याचा मार्ग असेल अशा ठिकाणी ते लोकांच्या सोयीनुसार घ्या असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं असताना देखील हे लेखी स्वरूपात महसूलच्या खात्याकडून त्यांना सचिवाकडून लेखी स्वरूपात आदेश आल्याशिवाय आम्ही ह्या ठिकाणी काही कारवाई करणार नाही. मुख्यमंत्री साहेब असं रिमार्क कोणालाही देतात अशा भाषेत त्यांनी आम्हाला या ठिकाणी वारंवार सांगितलं. त्यामुळं आता आम्ही या ठिकाणी उद्याच्याला मोहोळ येथे आम्ही धरणे आंदोलन धरलेलं आहे. 4-5 दिवसात निर्णय नाही झाला तर त्या ठिकाणी आमरण उपोषण, मी सत्तेचा जिल्हाप्रमुख असून देखील मी त्या ठिकाणी आमरण उपोषणाला आमचे सर्व मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीच्या वतीनं आम्ही सर्व सदस्य आमरण उपोषणाला बसणार आहोत.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.